नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे डिझायनर ब्लाऊज. ब्लाऊज आपण असं कापणार आहे. हा काठ हा एका साईडनं गेला पाहिजे, त्याच्यामुळे ब्लाऊजला चांगली फिटिंग येते. आता आपण हा असा काठ टाकून घेतलेला आहे. आपल्याला रुंदी लागणार आहे 10. 10 इथं मी मोजून घेतली आणि लांबीला मला पाहिजे 13.5. त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. खालून फोल्डमध्ये जाते आणि शोल्डरवर शोल्डरला अर्धा इंच जाते आणि आपल्याला डिझाईन करायची आहे, त्याच्यामुळे अर्धा किंवा पाऊण इंच आपण जास्त घेऊया खालून. ते डिझाईन असल्यामुळे ते एकावर एक कपडा येते, त्याच्यामुळे अर्धा इंच शिलाईत जाते, म्हणून आपण जास्तीचा घेऊ. इथं बघू शकता मी 2.25 इंच गळा घेतलेला आहे आणि शोल्डर घेतलेला आहे 2.5 आणि आर्महोल घेतलेला आहे 6. 6वर आर्महोलची लाईन आखून घेऊया आपण आणि 1.5 इंच आर्महोलचा शेप देऊन देऊया आणि आपण गळा नंतर कापून घेऊया. आपल्याला डिझाईन टाकायची आहे म्हणून आपण या गळ्यावरची डिझाईन बघून घेऊया किती आहे. 11 इंच आहे, त्याच्यावर मार्जिन करू थोडीशी 11 इंचावर, म्हणजे तेवढा कापड आपल्याला त्या साईजचा आपल्याला कापून घ्यायचा आहे. हे मी डिझाईनचा आकार काढून घेतलेला आहे. आता हा आपण कापून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आता हा कापून झालेला आहे. ही डिझाईनही कापलेली आहे मी त्या साईजनी. ब्लाऊजचा जो खालचा पार्ट आहे तो आपण जोडून घेऊया आधी. सर्व चारी बाजून मी जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्रा कापड कापून घेऊया. आता याला पायपिंग करू. ही ग्रीन कलरनी मी पायपिंग केली आहे. साडी माझी ग्रीन कलरची आहे, त्याच्यामुळे मी ग्रीन कलरने पायपिंग करत आहे. मी डोरीची पायपिंग केली, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. खूप सहजपणे ही डोरीची पायपिंग तयार होते. तुम्ही पण मैत्रिणींनो करून बघा. आता आपण जी बाहेरची साईड येणार आहे त्याला लावून घेऊया. ही आतून जो कापड उरलेला आहे त्याला फोल्ड मारून मी पूर्ण पॅक करून घेते. तुम्ही बघू शकता छान आपली अशी पायपिंग झालेली आहे तयार. आता आपला जो एक्स्ट्रा कापड आहे तो सर्व कापून घेऊया आणि याला टक्स देऊन देऊया मागचे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी, ब्लाऊज तसेच लहान मुलींचे फ्रॉक आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही बघू शकता आपलं हे पायपिंग झालेली आहे. आपण अर्धा इंचावर चॉकनी आखून घेऊया, त्याच्यामुळे आपल्याला पाईप हे जो वरचा पार्ट आहे तो लावायला सोपा जातो. चला तर आता दोन्ही पार्ट आपण जोडून घेऊया. हे दोन्ही पार्ट आपले जोडलेले आहे. आता आपण मागची दोरी तयार करून घेऊ. ही आपण पायपिंगला वापरतो ती दोरी घेतलेली आहे मी, ती आतमध्ये टाकायची आणि त्याने एकसारखी आपली दोरी तयार होते. मी या दोरीचा व्हिडिओ डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तुम्ही बघू शकता आपली दोरी आता ही तयार झालेली आहे आणि सारखी दोरी अशी तयार होते आणि सहजपणे निघते. आता मी ही लटकन तयार करत आहे. 3.5 3.5 इंचावरचे हे कापड मी कापून घेतलेले आहे लटकनसाठी. फुलाचे आपण लटकन तयार करून घेऊ. तुम्ही बघू शकता 4-4 पाकळीचे मी लटकन तयार करत आहे. हे आपले आता लटकन तयार झाले. चला तर दोरीला अटॅच करून घेऊ. हे झालेले आहे तयार. आता आपल्याला याला शो बटन लावायचे. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर दिसतात घरच्या घरी बनवलेले लटकन. ही दोरी मी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला असा सुंदर गडा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.